तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांचं. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आलोय सकाळी सकाळी शेताकडं. सकाळी सकाळी शेताकडे यायचं कारण म्हणजे हिरडं खुडायला आलोय. तर हिरडं म्हणजे बाळ हिरडं तुम्हाला माहीतच असतील, काही जणांना माहीत नसेल ते आता बघायला भेटेल व्हिडिओमध्ये आपल्या. हिरडं खूप गुणकारी औषध आहेत मित्रांनो आणि आमच्याकडे भरपूर सारी हिरडीची झाडं आहेत. सह्याद्री पर्वतरांगेमध्ये अनेक औषधी वनस्पती आढळल्या जातात. त्यातलीच एक हिरडा ही एक अतिशय गुणकारी आणि औषधी वनस्पती आहे. तर ती जेव्हा छोटे छोटे असतात, कोवळे असतात, तेव्हा ते तोडले जातात आणि वाळवले जातात. नंतर त्यांची विक्री केली जाते. त्यानंतर ते कंपनीमध्ये जाऊन त्यांची पावडर तयार केली जाते. ती पावडर तयार केल्यानंतर आपल्याला अनेक औषधांमध्ये ती वापरलेली दिसते. अनेक औषधे त्यापासून तयार होतात. खोकल्याचे असतील, बरेच आयुर्वेदिक औषधे त्या हिरड्यापासून तयार होतात. तसा हा हिरडा आज आपण तोडायला आलो. यावर्षी सालाबादप्रमाणे हिरड्याचं प्रमाण खूप कमी आहे मित्रांनो, म्हणजे आलेले नाही भरपूर. नाही तर दरवर्षी आपले 100 एक किलो हिरडे तयार होतात. आणि हिरड्याला भाव प्रति किलो मित्रांनो 170 रुपये. आता यावर्षी कमी प्रमाणे, मग वाढलं तर वाढलं. लॉकडाऊनच्या काळात आहे ना एक वर्षी तो भाव डायरेक्ट 200वर गेला होता. तर आज काय होतं आहे, या वर्षी काय होतं आहे काय सांगता येत नाही. चला व्हिडिओ मात्र तुम्ही कंटिन्यू बघा. खूप वरती आलो आहे आपण तिकडे, तुम्हाला ते पण दाखवतो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊयात डोंगरावरती. तर हा परिसर आहे मित्रांनो, खूपच वरती आलेलो आहे आपण. हा बघा हिरडीची झाड आहे, बघा हे एक हिरडीचं झाड. हिरडे कसे तोडतो आपण ते पण दाखवतो तुम्हाला. तत्पूर्वी तुम्हाला हिरडे दाखवतो. बघा भरपूर मोठी टेकडी आणि ह्या टेकडीवर सगळा परिसर आपला आहे. सगळे भरपूर सारे हिरडी झाड आहेत, पण यावर्षी काही हिरडं आलेच नाही. 2-4 झाड आलेच फक्त. दरवर्षी आपल्याला हिरडे होतात. बघा हे आहे हिरडीचं झाड, हे एकच हिरड आले इकडे वरती. आणि हे बघा हिरडे पाहू शकता तुम्ही, याला हिरडे म्हणतात.
बघा, असे बारीक बारीक असे तोडले बघा, कमी प्रमाणे, नाही तर दरवर्षी खूप मोठमोठे घोपर असतात, पण ह्या वर्षी हिरडं येण्याचं प्रमाणच कमी आहे. बघा, वरती पण दिसत असेल, भरपूर मोठं झाड आहे, असे छोटे छोटे हिरडे. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपण अजून वरती जाऊ. तर हा हिरडा आहे ना मित्रांनो, जेव्हा बारीक असतो तेव्हाच तोडावा लागतो, कारण तेव्हा त्याला बाजार खूप असतो. क्वालिटी क्वांटिटी बघून त्याला आपल्याला दर भेटत असतात. त्याच्यामुळे तो बारीक जेव्हा असेल तेव्हाच तोडलेला चांगला असतो, म्हणजे बाजायच्या अगोदर, म्हणजे निबर जेव्हा होईल त्याच्या अगोदर. तर आपण खूप वरती आलोय, तुम्ही पाहू शकता. हा सर्व परिसर आपला आहे. खाली सगळे आमची चुलत्यांची, आमच्या सगळ्यांची खालची शेती. इथं खाली दिसतात हे सगळे आपले हिरडीचे झाड. पण सांगायचं असं, ह्या वर्षी हिरडेच आले नाही. ह्या बघा, का आले नाही? हे जेव्हा पेटलं होतं, खूप गवत राहतं इथं नाही, आणि लवकरच कोणीतरी पेटून दिलं होतं. आणि त्या पेटून दिल्यामुळं हिरडीचा जो बार आला होता ना, तो बार पेटून गेला, म्हणजे करपटला, त्याला आग लागल्यामुळं. त्याच्यामुळं त्याला काही हिरडं आले नाही. त्याच्यामुळे नाही दरवर्षी आपले भरपूर सारे हिरडे तयार होतात आणि भरपूर आपल्याला पैसे भेटून जातात. तर बघा, आपण किती वरती आलोय. खाली ते झाप आपलं, मागे इकडे गाव आहे. ह्या झाडाच्या पाठीमागं वारगुशी गाव आहे आणि इकडे चिचोंडी आहे. आणि ह्या मेन टोकाला आलो आपण सर्वात वरती. भारी वातावरण आहे वरती. अजून काय हवा सुटली नाही, पण जाम गरम झाला आहे. चरायला भरपूर इकडे शेळ्यांना, शेळ्या आणल्या नाही आपण. तर हे बघा, एवढी झाडं. तर तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्यात दाखवतो. हा परिसर आहे ना, एका सायरीला पाला फुटला आता. अनेक झाडांना आता कोवळी पानं फुटायला सुरुवात झाली. हा सगळा परिसर, ही सावलीच्या दरी दिसते, तिथून वरती आपलं शेत आहे. आणि हे सर्व हिरडीची झाडं आहेत. हे बघा, हे सर्व हिरडीची झाड आहेत. इथं खाली वावर आहे, ते पण तुम्हाला दाखवलं होतं. हे बघा, ह्या वावराचा अनेकदा आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे मित्रांनो. इकडे समोर हे बघा, आणि गाव हे बघा, इकडे गाव आहे. असं सुंदर असं दऱ्याखोऱ्यामध्ये, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये बसलेलं आमचं पेंडशेत हे गाव मित्रांनो. आणि हा कळसुबाई शिखर, हे कळसुबाई शिखराच्या पायथ्याला आणि ह्या आमच्या बाजूला डोंगर आहे, येशीचा डोंगर म्हणून. त्या डोंगरावर पण खूप वेळा गेलेलो आहे आपण, त्याचा पण व्हिडिओ आहे मित्रांनो. तर असा हा परिसर मित्रांनो. इकडे हा वारंगुशीचा डोंगर आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. तर ह्या बाजूला वारंगुशीचा डोंगर आहे, वारंगुशी फाटा पण इथंच आहे. ह्या अजून थोडं वरती जाऊन आपल्याला सर्व जो परिसर आहे तो बघता येणार आहे. वरतून जे वातावरण आहे मित्रांनो आज सकाळ सकाळचं खूप छान आहे. हे समोर वांगुशी फाटा इथं समोर ऊन ऊन असल्यामुळं हे बघा दिसत नाही. ऊन जेव्हा आपण कमी करू हे बघा तेव्हा दिसेल. हे बघा इकडे सगळं बुरकं दिसतंय. तर आपण शेंडीचा परिसर बघू झाला. आणि हे सगळं कोणीतरी वनवा लागल्यामुळं मित्रांनो बघा हे गायपाताची झाडं पण मेली होती आणि एक नुकसान होतं मित्रांनो वनवा लावल्यामुळं. त्याच्यामुळं वनवा लावणाऱ्याला सांगत चला आणि आपणही लावू नका मित्रांनो. भरपूर सारी या बघा इथं भरपूर गवत होतं, हे गवत सगळं जळून गेले. आणि जे बारीक बारीक झुडपं असतं या बघा अशी, ते झुडपं पेटून जातं या बघा. खूप सारं नुकसान होतं. आता समोर तुम्ही जो परिसर पाहताय हा चिचोडीचा परिसर आहे. बघा इथनं सुरू होतो ही सगळी झाप वस्ती. हे समोर चिचोंडी गाव, त्याच्यासमोर जे दिसतंय आपल्याला इथं शेंडी भंडारदरा धरण आणि समोर पाबरगड आहे मित्रांनो. एकदम बारीक असं धुकं बसलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला दिसायला थोडं कठीण जातं, म्हणजे दिसत नाही थोडंफार. भरपूर सारा सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. ह्या आपण या टेकडीच्या टॉपवरती आलेलो आहे. भरपूर सारे ठिकाणी वनवं लागले, म्हणजे बघा आमच्या डोंगराला पण आता वनवं लागलेलं आहे. त्या वनवेमुळे खूप सारे नुकसान होते, पण तरी पण लोक काही समजून घेत नाही. वनवा लावला नाही पाहिजे, पण लावतात मित्रांनो. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, आपण कुठे हिरडी भेटतात का आपल्या ते बघू. खूपच घनदाट अशी हिरडीचं झाड असतात मित्रांनो बघा. <clears throat> त्याची सावली आंबीच्या सावलीसारखीच दाट असते. हे बघा थोडं थोडं ऊन आलेले झाडांच्या पानांच्या आतमधनं. हे सगळं वातावरण असं खूप छान आहे बघा. हे डोंगरावरती आपण गेलो होतो, तिथनं आपण खाली आलो आता. आता थोडेफार हिरडे खोडा लागलं आपण आलोय तर मग तर असं निघत निघत आपल्या शेताकडे चाललोय आपण आता. सगळे मोठमोठी झाडं, काही झाडांची हिरडं तोडून नेलेले आहेत आणि आंब्याची पण झाडे त्याच्यात. अनेक प्रकारची झाडं आपल्याला याच्यामध्ये पाहायला भेटतात. आपल्या मालकीचे पण सगळे जंगलातले सगळे झाडं आपण तिथं राखून ठेवलेले आहेत.
हा बघा, हे गवत असं गवत होतं, परंतु वरती असं सगळं गवत होतं, परंतु तो पेटवल्यामुळं सगळं जळून खाक झालं मित्रांनो. मुक्या प्राण्यांना खायचं टाईम होतं ते गवत, आणि ते गवत सगळं कोणीतरी पेटवल्यामुळं नुकसान झाले सगळे. तर आता आपण त्या <clears throat> खाली तुम्हाला ते हिरडीचे झाड दाखवले होते ना, त्या हिरडीच्या झाडांमध्ये आलेले आहे बघा. एकदम किड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला, सावली एकदम घनदाट आहे मित्रांनो. आणि हे चर खोदलेले पाणी आडवा पाणी जिरवा याच्यासाठी आपल्या जी बाईप संस्था आहे तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवले, त्यांनी हे काम केले. खूप सुंदर अशी कामं त्यांनी केलेली आहेत मित्रांनो. आणि हिरडं म्हटले तर इकडं सर्वच लोकांचा उपजीविकेचा एक भाग आहे मित्रांनो. सर्वच लोक आपापल्या शेतातली हिरडं राखून ठेवतात आणि ते बाजारात विकतात, त्याच्यापासून आपल्या काही गरजेच्या वस्तू घेतात मित्रांनो. तर जंगलात पण भरपूर हिरडे आहेत, तिकडे पण एक दिवस जाणार आपण, तिकडे पण तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटेल जंगलामध्ये. तर आम्ही पहिले खूप करायचो हिरडे, पण आता काही एवढा वेळ भेटत नाही. जसा वेळ भेटेल तसं आपण शेताकडे येतो, कारण आपल्याला असं फिरावं लागतं. बघा इकडे पेटलेलं नाही, इकडे एकदम झाड नाही, एकदम झुंपून गेलेलं आहे, वाट पण एकदम सुंदर आहे आणि बऱ्यापैकी चांगलं वातावरण आहे. खूप सारी मोठमोठे दगड आहेत बघा. एकदम सुनाट लागतं इकडं. तर हे एक हिरडीचे झाड आहे, वरती भरपूर सारा पसार आहे, याच्यावरती आपल्याला हिरड तोडायला जायचं. वरती एकदम पातळ हिरड, म्हणजे एवढं दाट काही नाही, पण बघू जाऊन भेटले ते भेटले. चला हिरडे खोडायला आपल्याला झोळी बांधावं लागेल टायराची, आणि मग आपण हिरडे खोडायला जाऊ वरती. असा टाईल आहे ना, टायलाची अशी झोळी बांधतात, नाहीतर ओटी बांधतात. झोळी अशी बांधली जाते. हे दोन्ही टोक असे बांधून असं गळ्यात घातलं जातं.
मच्छर खूप आहे मित्रांनो, घनदाट जंगल असल्यामुळं, झाडी सावली घनदाट असल्यामुळं, झाडी भरपूर असल्यामुळं भरपूर सारं मच्छर. अशी जोळी आणि हिच्यात आपण हिरडे तोडून आणणार. संपूर्णच आपण जोळी एक साईडला घेऊ. आता याच्यात हिरडं तोडायला जायचं. चला, त्याच्यावर चढायचं आपल्याला. आपण वरती पोचलेलो आहे. आता हे हिरडे आणि हे हिरडीच्या झाडावर आपण आहे सध्या. चला, हे बघा, असे हिरडे तोडून आपण हे आपल्या जोडीमध्ये टाकणार आहोत. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा, बघू किती भेटतात, कारण काहीच हिरडं नाही बघा, एकदम पातळ आहे. चला, खुडून पोपाळावट. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली ओटी भरलेली आहे, म्हणजे ओटी जेवढे हिरडे खुडले ते बघा सगळे हिरडे. आणि आता हे आपल्याला परत खाली टाकायला लागेल. आपण पिशवी आणायला लागली खाली, पिशवी खालीच राहील ना, आपण वरती आलो. पिशवी आणली असती मग वरच पिशवी ठेवून हे खाली टाका. आता परत आपल्याला खाली जावं लागेल, हे पिशवीत खाली करावं लागेल. चला, किती भेटलेत बघा, हे बघा. चला, हे खाली टाकायला जाऊ आता आपण. तर हे बघा, एवढे असे आपल्याला हिरडे भेटले. वाळून झाल्यावर आपला रोज सुटेल एवढे हिरडे भेटलेत आपल्याला. तर चला जाऊयात आता, हे वाळा झालेला खाली शेताकडे. आता जेवणाचा वेळ झाला आता, त्याच्यामुळं आता घरी निघायला लागला आपले. तर चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, जाऊयात आपण घरी. तर हे आपलं वावर, इकडं वरती गेलो होतो आपण हिरडे तोडायला. सगळा परिसर फिरून आलोय आपण. तो वावरामध्ये आपण शेण वेचलो होतो, त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ टाकला होता.
आणि इथली पण एक हिरड होती मित्रांनो, पण ती कोणीतरी ओढून नेले, कारण आपल्या कामं चालू होती खाली शेतीचं, त्याच्यामुळे हिचं कोणीतरी तोडलेच. असे बरेच हिरडे चोरून येतात मित्रांनो, कारण हे भरपूर वरती आहे आणि आपल्याला आता पहिल्यासारखा एवढा वेळ भेटत नाही, कारण घरी आपण भरपूर आपल्यालाच कामं असतात, फिरायला बाकी इकडं तिकडं जावं लागतं, व्हिडिओ काढायला असतील, त्याच्यामुळं मग आपल्याला वेळ भेटत नाही. जसा वेळ भेटेल तसं आपण येतो. परंतु यावर्षी जास्त हिरडे पण आले नव्हते, त्याच्यामुळं आपण राखणी पण केली नव्हती तशी. इथं पाण्याची बॉटल आहे आपली, इथं पाणी आणून ठेवतो आपण आणि मग जेव्हा वरती येऊ तेव्हा आपण पित असतो. मस्त पाणी लावा, फडकं गुंडाळून, टायल गुंडाळून थंड बनवून ठेवले.
तर इतके आपण हिरडे आणले होते बघा, हे वल्ले आता आणलेत मित्रांनो, हे काल आणले होते आणि हे परवा दिवशी आणले होते. भरपूर सारे हिरडे वाळत घातले होते. यावर्षी खळा नाही केला, त्याच्यामुळं असे कागदावर टाकायला लागलेत वाळत बघा. तर अर्धी एक गोणी होतील वाळून मित्रांनो.
तर अशा पद्धतीने आपण हिरडे तोडली मित्रांनो आणि वाळत घातले. आता हे 4-5 दिवसात कडक ऊन असल्यामुळे लगेच वाळून जातील. वाळल्यानंतर मग ते विकायला बाजारात न्यावं लागतील मित्रांनो. तर आता सध्या आमच्याकडे 170 180 असा भाव आहे हिरड्यांना, किलोला, बाळ हिरड्याला. तर तुमच्याकडे किती भाव आहे तर नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे पण असे हिरडे तोडतात का बाळ हिरडे, नक्की कॉमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा.